त्याचे आमच्या गावानं ना, आमच्या गावानं सगळं ता chaul टाक आणि धुवा धुवायला सांग त्याला मस्तपैकी. त्याने गावात धुवलं नसतं ना मग भात घालायला पण सांग. काहीच बघू शकता काय जुगाड चालले यांचा. नाव इंग्लिश मध्ये टाकायचा, मी बोलतो मराठीमध्ये टाकायचं, यांना इंग्लिश मध्येच पाहिजे. हे बघा, हे असं वडा बनवलं मस्त नाश्त्याला. परे काम कर, काम जरा. तीन दिवस सुट्ट्या करल्या ना, काम करा अड्डी सुट्ट्या करल्या. हेच बघू शकता दौलरीन बाय आलेली आपली मानसीच्या याच्यामध्ये होती ती आता गावातलीच म्हणून काही टेन्शन ना. आता घेतले मस्तपैकी कणा काढा म्हणजे रांगोळी काढायला, एक आपल्या भाषेत बोलत. आता रांगोळी काढेल मस्तपैकी. मग इथं आपण हितेशला बसवायचा. इकडं आहे आपला जाता आणि तिथं आहे उकली, ती उकली घेऊन आली ती बघ.
मुगवना कंडलवरल कुंकवानी कपाल्या अक्षेदा सुमितावर भरतार.
हेच बघू शकते एकटं एकटंच खातं, बोलवी पण ना, लाज न वाटे याला.
ये ना भाई, तुला पण घे.
आता काला खाल्यावर चिवडा आहे बघ इथं, यो यो चिवडा,
चिवडा बघ काय. ये नको भाई, भाई इज्जत ठेव माझी.
अरे चिवडा त्याच्यान. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. दिवस पहिला आज आहे हितेशशी पापड्यांचा दिवस आणि आता chaul धुण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. आता वाजले अकराला, साडे अकरापर्यंत बोलवले खाडी गावामध्ये. आणि मग बालू, हर्षद हे माझे सगळे मित्रच आहेत, त्यांच्याच ऑर्डर घेतल्या मी. बालूचं पण पत्रिकांचं शूट करायचं, बघूया कसं काय. दहा वाजता बोललेला, पण मग सकाळी किती वाजता झोपलो माहिती आहे का, रात्रभर एडिटिंग करत होतो. साडेसहाला झोपल्या आणि लगेच दहा वाजता उठून आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आता. तर पुन्हा तिथं जायचं आहे. तर चला बघू कसा काय कार्यक्रम होतो, तुम्हाला बघायला भेटेल. अजून मानसीच्याच व्हिडिओ एडिट नाही केल्या, अजून यांच्या बाकी आहेत. तर आज काय पण करून फायनल संध्याकाळपर्यंत व्हिडिओ पूर्ण फायनली करतो आणि मग यांच्या घेतो एडिट करायला. मस्तपैकी पोचलोय लोकेशनवर, नवरा रेडीच आहे, म्हणजे अजून टाईम आहे तसा. आणि इकडे घेतले खोबरं वाटायला, इकडं मशीन आणलंय आणि इकडे मस्तपैकी शेंगदाणा पण गरम करून घेतला. म्हणजे हे बघा यांचं आखरी तर चालू झाली, आयरन करायला घेतलं मला. हे बघ, एक दोन तीन चार, इकडे दुसऱ्या बसल्या आणि त्या वेगळ्या. काय करायचं सांगा आता, बोला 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 आता, आता बोला काय करायचं ते सांगा. हा माझा बंदोबस्त करायला निघाला, म्हटलं काढीगावांचं जाऊन देणार ना, तीन दिवस बोलतो इथंच थांब. आणि बोलतो मला व्हिडिओ मध्ये घेतला नाही तर तुला घे जाऊन देणार नाही, असं आहे. आता यांना फक्त ब्लॉग मध्ये घेतो, शॉर्ट व्हिडिओ मध्ये बसणार नाही या पाच जणी, म्हणून यांना घेत नाही. मजा येते. यांना नको घेऊ ना, यांना घेऊ का नको?
कोणलाच देणार ना, त्या दोघीच दोघीच बाबा, बस जास्त ना. त्या एक मिनिटामध्ये बसवायचं म्हणा सगळ्या गोष्टी. हा असं. चला फायनली आता पोकून झालेले, एक शेवटची राहिली तर तिला ब्लॉग मध्ये घेता. सात पोका ना तर चौदा पोका, मला काही फरक पडत ना. मला जायचं तरच येईन मी. किडनॅप करायच्या गोष्टी करतो ना. आणि हाजीर झाला शैतान का नाम ले, शैतान हाजीर हो गया. त्याचे आमच्या गावानं ना, आमच्या गावानं
नको जाऊ, जाऊन दे.
म्हणजे कसा करायचा, अर्धा टाकाचा अर्धा घेऊन जायचं परत.
बालूला
काही कसं लवकर करतात, काही याच्या दिवशी करताना. सगळं ता-, chaul टाक आणि धुवा धुवायला सांग त्याला मस्तपैकी. त्याने का धुवलं नसतं ना मग भात घालायला पण सांग. अरे तुम्ही नका मधी मधी नाचू.
जाऊ दे, तिथेच राहू दे, पण साईडला ठेवू.
काही नाही, सोलं चालले नवीन नवीन, दुसरं काहीच ना. जस आम्ही ना आणि ते नवीन आणता तुम्ही मार्केटला, चालवायचं काम आम्ही करतो. हा, मग काहीच बघू शकता काय जुगाड चालले यांचा. नाव इंग्लिश मध्ये टाकायचा, मी बोलतो मराठीमध्ये टाकायचं, यांना इंग्लिश मध्येच पाहिजे. मग व्हिडिओ बघून आलते ना, व्हिडिओ बघूनच कर, पण मराठीनच नाव टाक. तू तसंच कर. गाईज बघू शकता त्यांना गणपती मांडायला सांगला, तो पोटल्या बाबा आहे ना, पोटल्या बाबा तो ठेवायला सांगता मी. एवढी सारी मंडळी आले बघू शकता. इथं टाट मांडायला टाट पण कुठलं आणले ना ना. अरे मोठा टाट ना त्याच्यापेक्षा असा ना असंच करता का? काही मस्तपैकी झालेला आहे शूट. अजून एक बाकी आहे नाव टाकायचा, तो नंतर आपण थोडा वेळ पहिला tandul सुकू आणि मग नंतर नाव टाकू. शुभ विवाह हितेश आणि अस्मिता.
अगं मग ते यांचा भरतदाचा भाऊच तो काय त्याचं नाव ही बनूनचा भाऊच बारका लगीन लागला तेव्हा ती संगीता ना बनू बाय
हा हा लगेच
नाव नको घेऊ.
लगीन लागल्या बोले हा आधी पण आता बोलतो.
लागल्यावर गेल्या त्या तिघी जणी. मा ए करशील ए गप.
फायनली आता इकडे घेतले मस्त की लाया भरायला. लाया आणि काय चिवडा, चिवडा भरायला घेतले सर्व गावातील मंडळी आणि भरतान पण आणि खातान पण. असा काहीच ना, फक्त मजा मस्ती चालू आहे. आता तिकडे घेतलेत आपले papdya मस्त तलायला. तोपर्यंत इथे येईल काय कुठे बाहेर गेले मंडप बघायला, दाखवतो तुम्हाला. चिवडा कुठला गोड चिवडा ना? नको पहिला नवऱ्याला देऊ मग आपण खाऊ. बघू शकता आंबा पाडलं लोणच्याला, भरले अक्का. विचारतो पहिला. तर काहीच बघू शकता इकडे मस्त बिड्डा, बिड्डाच निसतान बिड्डा. आता संध्याकाळच्या बिड्ड्याची भाजी नेसा मग पटापट. आणि इकडे घेतल्या आता मस्तपैकी तलाला papdya. अजून तेलबिल टाकायचा टाइम आहे तसा. काहीच मस्त फायनली हितेश आणि अस्मिता असं नाव टाकून झालं पुसाचं, पण याही लई वेळ घालवला फुकटचा. आणि इकडे चालू आहे मेहंदी. काढा काढा, पहिला हिनेच मदत केली नावं काढायला, आता मेहंदी काढायला गेले, कंटाळा आला तिला. काहीच बघू शकता मस्तपैकी इकडे घेतलंय संध्याकाळचं जेवण रांधायला. इकडे काम चालू आहे आणि तिकडे कांदा वगैरे कापायचा. मस्तपैकी आता बसलो इथे, एडिटिंग वगैरे चालूच आहे. इथं भाऊजी बसले ते आणि तिथे घेतलं ना वडा बनवायला मस्तपैकी नाश्त्याला.
वास मरतो जा बघा, वास मरतो लगे काही बी फेकता.
मेन हे बघा, हे असं वडा बनवलं मस्त नाश्त्याला. बरे काम कर, काम जरा. तीन दिवस सुट्ट्या करल्या ना, काम करा अड्डी सुट्ट्या करल्या
बघू ना, अरे कसं लागतं ते, ते दिवशी मजा येते, कशी मजा येते.
ना. ए ना इथे काम कर बरं त्याला, तीन दिवस सुट्ट्या कशाला करल्या?
पब्लिकला जाऊ दे थोडी, ते बरे बिरे ना जाऊ दे.
<laughs> बरं तुझी जायची वाट बघतो बघतो.
मी नाही जाणार, मी तीन दिवस इथेच आहे.
हा इथंच मस्त असं डेकोरेशन केलंय आणि फोटो वगैरे लावले.
दोघांचे फोटो लावले, असं गणपती बाप्पांचा ठेवलाय एंट्री. आणि तिकडे चाललं पुढं होणाऱ्या कार्यक्रमाचं म्हणजे papdya chaul दलायचा. आणि मग ऑर्केस्ट्रा मंदिराच्या त्या बाजूला आहे, तो उद्या दाखवेन तुम्हाला. म्हणजे उद्या हल्दीचा ऑर्केस्ट्रा असणार आहे. आणि आज papdya आहेत, आज काहीच नाही, आज नॉर्मल डे जसा असतं तसाच आहे. मस्त असे फोटो लावलेले आहेत, बघू शकता. काही ना हसू बिसू काही ना चेहऱ्यावर. हेच बघू शकता दौलरीन बाय आलेली आपली मानशीच्या याच्यामध्ये होती ती, आता गावातलीच आहे म्हणून काही टेन्शन ना. आता घेतले मस्तपैकी कणा काढा म्हणजे रांगोळी काढायला, एक आपल्या भाषेत बोलत होतं. आता रांगोळी काढेल मस्तपैकी. मग इथं आपण हितेशला बसवायचा. इकडं आहे आपला जाता आणि तिथं आहे उकली, ती उकली घेऊन आली ती बघ, ती तिथं ठेवायची आहे, ते तुम्हाला बघायला भेटेल आज.
ना बाय बाय खायची पानं आणि आणखी एक पान त्या खाली दोन पानं ठेव,
सुपारी देऊ ना दोन पानं.
दोन पानं ठेव एक. बारा बारीक बालान सदा मुगवना कंडल वरल कुंकवानी कपाले अक्षेदा कंडल वरल कुंकवानी कपाले अक्षेदा बालाच्या बहिणी भरताराच्या धनी नोरा पोकुये आंधी पोकती माया मावशा पाटच्या बहिणोला पाटच्या बहिणी भरताराच्या नवरा पोकुये आंधी पोकती माया मावशा पाटच्या बहिणोला बालाच्या बहिणी भरताराच्या धनी नवरा पोकुये कंड कंडल भरल कुंकवानी कपाले अक्षदा. किती जणी झाल्या बाय? जा ना ग. बहिणोला पिता काढते गान माई गाना ग बारा तांबड कानेले मंडपाच्या दारी ग तांबड उतरिली हो मुहूर्त मांडाला तांबड घेती मुहूर्त मांडाला तांबी बारी कोदालान अनंतावरण्याचे वाराधचा बारी कोदालान
मान वरती झाली पाहिजे फक्त.
आणि नितीन वरण्याचे वाराधचा बारी कोदालान नारे स्वरम्याते नील स्वरम्याते भारतचा बारीकोदा काशीये नयाती काशीये नभसी काशीये गेले पंढरपुरा भोसी काशीये गेले पंढरपुरा भोसी ना काशीये नाही आमच्या भोलाव नानू बारीको दालानो
मुसाळ ठेव आतमध्ये, मुसाळ ठेव आत. खाली बस ना तवर, तवर खाली बस जरा, तो बांधी तिथपर्यंत.
बारीको दालानो बलिरमोरम्याते भारतचा बारीको दालानो भारतचा
टाक वर्षा, टाक वर्षा, टाक जरा.
वर्षा टाक ना वर्षा.
बारीको दालानो पांडुरंग वरम्याचे भारतचा बारीको दालानो ते गेलं पर्वते ते गेलं पर्वते राणा बारी श्रीवर मोसे भरतर्ग आंधीच सुलतानो सुनीतावर मोसे भरतर्ग कारणी तुर्ग पोयला ना कामले येली कुरबाई.
बघू शकता नवऱ्याला आणलं इकडं मस्तपैकी आम्ही घरात देत कोणा गावाला. तर चला जाम घामटा निघाला डेंजर. एवढे सारे कूलर लावल्यात ना, काय सांगू तुम्हाला. हे एकटा एकटाच का? हा आम्हाला मस्त वडा बनवले मगाशी, तेच आता नाश्त्याला दिल्यात मस्त. हे बघा तुम्हाला समोरच दाखवतो, कोणतरी अर्धा खाऊन अर्धा टाकलाय.
पोटी मोती जन्म.
हेच बघू शकते एकटं एकटंच खातं, बोलू पण ना लाज न वाटे याला.
ये ना भाई, तुला पण ये.
आता काला खाल्यावर हो तोच लाया लाया ठेवलं नुसत्या.
चिवडा बघ ते.
चिवडा आहे बघ इथं, यो यो चिवडा
ये नको भाई, भाई इज्जत ठेव माझी.
अरे चिवडा त्याच्यान चिवडा कुठे गेला? इथंच गेला ना. मुबारक काय बोलतो, चिवडा कुठे गेला?
इकडे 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 नाही गेला का?
इकडे इकडे तिकडे ना, अरे इकडेच गेला. वहिनी ब्लॉग बघत असतील तर बघ, आम्ही आमची मजाक मस्ती चालू, सिरियस घेऊ नको.
हे पर्या त्यांनी घेऊन जाऊ द्या.
कोण मी गेलो तर म्हणा वॅगनर मध्ये कसं चालवला, वॅगनर छोटी होईल यादी नाही
इथे या, इथे चिवडा कुठे गेला? इथे गेला.
मला बी चालवली.
मी चालवली ना ना ती गवा. मला एक फोटो काढ.
ऑटोमॅटिक जमाना सांग ना.
ऑटो ते एक्सिलेटर जास्त होतं ना ऑटोला.
वारा का तुझ्या अंगाने येतो का?
नसते.
काय मिलिंद बघ, वारा तुझ्या अंगाने येत असेल तर ठीक होता.
आमचा बापू बोलता आता माझी जागा तुझी आहे बॉपीची.
मग शिकला पाहिजे भोपी पण शिकला पाहिजे.
यो यो घ्या का त्याने.
हो घेतले ना भाई.
मुबारकला जे देव चालव.
<laughs> काहीच फायनली रील वगैरे शूट करून झाला. आता निघालो मस्तपैकी घरी जायला. आता वाजले अकरा, सकाळी अकरा वाजता आलेलं, आता रात्रीचे अकरा वाजले. तर चला जाऊ मस्तपैकी घरी आणि मग घरी गेल्यावरच ब्लॉग एंड करतो. तर गाईज मस्त जस्ट पोचलोय घरी. आता ब्लॉग बघू किती झाले. जास्त शूट नाही गेला, सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आता वाजले बारा वाजून पाच मिनटं झाले. तर उद्या पण सकाळी लवकर उठून जायचं आहे. आता जातो पहिला ब्लॉग वगैरे शॉर्ट व्हिडिओ जे बनवलेत ना ते एडिट करतो आणि मग डायरेक्ट सकाळी आंघोळ वगैरे करून पुन्हा जाईल. तर आजचा जर चावलांचा ब्लॉग म्हणजेच पापड्यांचा वगैरे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.